अहमदपूर तालुक्यातील कोपरा या ठिकाणी पुलाचे काम विद्युत टॉवरमुळे पाच वर्षापासून रखडले आहे मात्र याकडे कुणाचेही लक्ष नसून माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी अहमदपूर अंबेजोगाई नगर रोडवरील टॉवर लाईन काढण्याची मागणी केली आहे लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील अहमदपूर अहमदपूर अंबेजोगाई नगर हा नॅशनल हायवे आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या संपर्कात राहून आम्ही तो मंजूर करून घेतला त्याचं कामही चिंबळी फा, चिंबळी फाट्यापर्यंत पूर्ण झालेला आहे परंतु पिंपळा फाटा मदे ते अहमदपूरच्या मध्ये तीन ठिकाणी टावर लाईन त्या रोडला क्रॉस करते आणि म्हणून ड्रायव्हरशन मधून वाहनं जातात कोपरा गावाजवळचा जो जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवरून ही वाहतूक चालू आहे नवीन बांधलेला ब्रिज वापरत नाही त्याच्यामुळं खाली रस्ता मोटरेबल नव्हता अनेक ऍक्सिडेंट झाले होते आणि म्हणून आम्ही गेली तीन वर्ष हा रस्ता पूर् उपयोगात म्हणून पाठपुरावा करत होतो हेंगडे साहेब चीफ इंजिनियर कोकण भवन नॅशनल हायवे यांची भेट घेतली अनिल गायकवाड साहेब यांची सुद्धा भेट घेतली एम डी एम सी त्या दोघांनी चर्चा करून तो रस तो पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा प्रयत्न केला बैठकीमध्ये फेंगडे साहेब चर्चा केली असताना सांगितलं की टावर लाईनचं काम शिफ्ट करण्यासाठी थोडासा वेळ लागेल तुर्तास आम्ही त्या कोपरा गावच्या ब्रिजला हॉटमिक्सने हॉट हॉटमिक्स करून देतो आणि रस्ता मोटरेबल करून देतो आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तो रस्ता मोटरेबल झाला खूप चांगला झाला वेळेत त्यांनी शब्द पाळला म्हणून एम एस आर डी सी एम डी गायकवाड साहेब आदरणीय फेगडे साहेब आदरणीय गडकरी साहेब या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि कुणी या रस्त्याकडे इतर नेत्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्या भागातल्या लोकांना त्रास झाला त्याबद्दल मी नागरिकांची क्षमा मागतो आणि हा रस्ता पूर्ण करून दिल्याबद्दल दोन्ही अधिकाऱ्यांचं गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र लोकनायक न्यूज